यांच्या साडेपाच महिन्याच्या निमित्तानं आत्ताच ज्यांनी प्रवचनरूपी सेवा सादर केली ती आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हरिभक्त परायण राजेंद्र महाराज फापाळे, शोकाकुल वेठेकर परिवार, नलावडे परिवार, या परिवाराचे आप्तेष्ट नातलग, ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, आज ज्यांचा साडेपाच महिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे त्या आमच्या आजी कैलासवासी गंगा भागीरथी अनुसाई गणपत वेठेकर या आजींचा जीवनपट जर पाहिला, माझं वय आता साधारणपणे त्रेसष्ट, परंतु मला एक नऊ दहा वर्षाचा असताना आजींचा जीवनपट मी जवळून पाहिलेला आहे. आजींचे पती लवकरच वारले. रामदास शेठ मला वाटतं दहा वर्षाचे, विमलताई पाच सहा वर्षाच्या, सुरेश शेठ दोन तीन वर्षाचे. अशा प्रकारे ही लहान लहान मुलं असताना त्या ठिकाणी नलावडे परिवारातून त्या आल्या आणि आपल्या पतीला त्यांनी सुरुवातीच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीनं साथ दिली, कुटुंबामध्ये कष्ट केले. अशा या परिस्थितीमध्ये त्यांचं पती त्यांच्या पतीचं अकाली निधन झालं आणि कुटुंबाची जबाबदारी त्यांचे धाकटे दीर बाबूनाना वेठेकर, सासू जनाबाई आणि अनुसाई यांच्यावर आली, कौशलताईंवर आली. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेती बऱ्यापैकी होती, परंतु कोरडवाहू होती. शेतीला पाणी नव्हतं. सहा मासी त्या ठिकाणी काही गहू, हरभरा अशा प्रकारची, बाजरी अशा प्रकारची, कडधान्य अशा प्रकारची पिकं घ्यायची आणि उर्वरित काळामध्ये मोलमजुरी करून त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा, अशा पद्धतीचं जीवन या माता जगल्या. त्या काळामध्ये लोकांना मजूर रोजगार उपलब्ध नव्हते. शेतीमध्ये जेमतेम पाच सहा महिने काम असायचं, उरलेल्या कालावधीमध्ये मग त्या ठिकाणी अनेक प्रकारची कष्टाची कामं करायची, रोजंदारीची कामं करायची. त्या काळामध्ये आपल्या आणि माळशेज रस्त्याचं काम चालू होतं. त्या रस्त्यावर त्याचबरोबर नाला बर्डिंगची कामं सरकारने हाती घेतली होती, लोकांना रोजगार मिळावा म्हणून. आणि त्या काळामध्ये आमच्या आमचे बाबा कैलासवासी केरूशेठ वेठेकर यांच्या बरोबरीनं या आजींनी काम केलं. त्यांच्या आमचे जालिंदर वेठेकर यांच्या आजी आई आहेत देवबाई, त्याचप्रमाणे राधाबाई शंकर वेठेकर, त्याचबरोबर कासाबाई सोनू जाधव, अशी ही सुंदरताई जाधव, अशी अनेक मंडळी एकत्र येऊन त्या काळामध्ये रस्त्याची कामं आणि खड्ड्यांची कामं, नाला बर्डिंगची कामं त्या ठिकाणी केली. त्यामध्ये या आजी होत्या. नंतरच्या कालावधीमध्ये रामदास शेठ शिकले, डी एड झाले आणि डी एड झाल्यानंतर त्यांनी नोकरी त्या काळामध्ये एकोणीसशे बहात्तरच्या कालावधीमध्ये थोडं शासनाने भरती थांबवलेली होती आणि म्हणून नोकरीकडे न वळता आपल्या व्यवसायाकडे वळले आणि एकोणीसशे सत्याहत्तर साली त्यांनी संतोष प्रोव्हिजन स्टोअर या नावाचं किराणा दुकान गावामध्ये त्या ठिकाणी सुरू केलं. त्या काळामध्ये दोन तीन दुकानं मारवाडी समाजाची होती, बहुजन समाजातील एक हे एक दुकान होतं. परंतु रामदास शेठनी नंतरच्या कालावधीमध्ये सुरेश शेठ त्यांच्या हाती आले, मदतीला आले आणि त्यांनी दोघांनी तो व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू केला. म्हणजे आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष झाली हे किराणा व्यवसाय यामध्ये त्या ठिकाणी या कुटुंबाने नावलौकिक मिळवला. नंतर पुढे रामदास शेठने आपल्या मुलांना मुलींना एक चांगल्या पद्धतीनं शिक्षण दिलं, भावाच्या मुलांना मुलींना देखील चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं. रामदास शेठच्या तीन मुली त्या ठिकाणी ग्रॅज्युएट आहेत. मुलगा अमोल बारावीपर्यंत त्याने शिक ग्रॅज्युएटपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांच्या भावाच्या सुरेश शेठच्या मुलीची ती मुलगी देखील एक शिक्षिका आहे, सीमाताई आमची शिक्षिका आहे. आणि आणखी अभिजित हा देखील इंजिनियर आहे, परदेशामध्ये त्यांनी अमेरिकेला सर्व्हिस केली, आता गावी आहे, आपल्या पुण्यामध्ये क-, नोकरी करतोय. अशा पद्धतीनं एक चांगल्या प्रकारचं उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत अशा प्रकारचं गा-, काम या कुटुंबाने केलेलं आहे आणि त्याच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं या आजींचं त्या ठिकाणी योगदान आहे. आपल्या रामदास शेठ यांच्या मातोश्रीचं एक सहा महिन्या आपलं साडेपाच महिन्यापूर्वी दुःखद अशा प्रकारचं निधन झालं. परंतु त्याच्या अगोदर आजींची परिस्थिती चांगली होती, खणखणीत होती, परंतु थोडं त्यांना म-, मन गुडघ्याचा आजार होता, उठता येत नव्हतं आणि त्यामुळं एक दोन तीन वर्ष त्या बसून होत्या. परंतु गेलेल्या माणसा आले, भेटायला गेलेल्या माणसांना चांगल्या पद्धतीने त्या ओळखत होत्या. अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व सहा साडेपाच महिन्यापूर्वी आपल्याकडून त्यांचं जाणं झालं. त्यांच्या जाण्यानं या कुटुंबियांना, आप्तेष्टांना जे दुःख झालेलं आहे ते दुःख ताकद परमेश्वराने कुटुंब द्यावी अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो. वैयक्तिक माझं वेठेकर कुटुंबीय, गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, स-, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी या आजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
साडेपाच महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित दुःखित वेठेकर परिवार, कुरकुटे परिवार, वारुळे परिवार या परिवाराचे सगळे आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, संत सज्जन, माता पिता, बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपल्या राजेंद्र विविध पद्धतीचे दाखले देत आपल्या सर्वांना प्रबोधन केलं. मी येठेकर परिवाराच्या वतीनं आणि उपस्थित आपल्या सर्वांच्याच वतीनं महाराजांना धन्यवाद देतो. आत्ताच खरं तर वेठेकर सरांनी या कुटुंबाची यथोचित अशी सर्व माहिती या ठिकाणी व्यतीत केली आहे. परंतु जीवन जगत असताना खरं तर रामदास शेटनी कुटुंबामध्ये आणि गावामध्ये आल्यानंतर खरं तर गावाला एक वेगळी दिशा देण्याचं काम आणि राजकीयदृष्ट्या योग्य वेळेला योग्य कलाटणी कशी द्यायची हा खरा तर हिरा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीचे खरं तर समाजामध्ये रामदास शेठचं चांगल्या पद्धतीचं काम आहे, सुरेशचं सुद्धा चांगल्या पद्धतीचं समाजामध्ये काम आहे आणि ही सर्व माहिती वेटेकर सरांनी आपल्याला सर्वांना विदित केलेली आहे. म्हणून मी अधिकचं काय नाही बोलता, मी माझ्या कुटे परिवाराच्या वतीनं आणि गावातील विविध संस्थांच्या वतीनं, त्याचप्रमाणे ग्रामदेवता ग्रामविकास देवस्थान ट्रस्टच्या सर्व विश्वस्तांच्या वतीनं आणि आमच्या पतसंस्था कुलस्वामी पतसंस्थेचे चेअरमन सुदाम शेठ जोरे असतील, सर्व सभासद कामगार वर्ग आणि उपस्थित आपल्या सर्वांच्याच वतीनं मी परमेश्वराला विनंती करतो, हे परमेश्वरा, या मातेला तुझ्या चरणी विलीन करून घे. ओम शांती शांती शांती.
आयुष्य ज्यांनी जगलं त्या आमच्या आत्या. ते आयुष्य त्यांचं किंवा त्यांचं कर्म जे होतं ते आपल्या परिवारासाठी होतं, आपल्या नातेवाईकांसाठी होतं, सर्वांसाठी होतं. त्यांचा मला नेहमी जो शब्द कानावरती पडायचा तो म्हणजे माझा आणि माझी. या शब्दामध्ये एवढं काही सामावलेलं होतं की मग तो आपला मुलगा असो, भाचा असो, नातू असो, पणतू असो, या सर्वांसाठी आत्यांचा हा शब्द आणि कायम चेहऱ्यावरती प्रसन्नता. एवढं दुःखमय जीवन जगत असताना देखील कधी त्यांच्या चेहऱ्यावरती उदासीचा भाव दिसला नाही. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, जरी मी किती दुःखात असलो, जरी मी कितीही दुःखात असलो तरी मी दुःख विसरत होतो जेव्हा मी या मातेच्या चेहऱ्यावरती हसताना पाहत होतो, हसताना पाहत होतो. आत्यांना या ठिकाणी आमच्या नलावडे परिवाराच्या वतीने भावगीतनं श्रद्धांजली.
वारकरी संप्रदाय भूषण आमचे सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज फाफाळे, कैलासवासी मातोश्री अनुसया गणपत वेठेकर यांच्या साडेपाच महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमले सर्व नातेवाईक, सगळे सोयरे, वडीलधारी मंडळी, खऱ्या अर्थाने अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी या मातेविषयी, या परिवाराविषयी सर्व माहिती सांगितली आहे, परंतु पाहुण्यांच्या वतीने मीही आजींना भावपूर्ण श्रद्धांजली करतो. ओम शांती, ओम शांती.
उपस्थित आदरणीय हरिभक्त परायण फाफाळे महाराज, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशील दादा शेरकर आणि आमचा संपूर्ण विघ्नहर परिवार, तसेच मोहित ढमाले, त्यानंतर आमचे सर्व नातेवाईक, आमची आई साडेपाच महिन्यापूर्वी गेली, त्यानंतर आतापर्यंत आमचं सांत्वन आणि आधार देण्याचं काम ज्या सर्व आमच्या नातेवाईकांनी, मित्रमंडळांनी, आदरणीय व्यक्तींनी केलं त्या सर्वांचं, तसेच आता आपला वेळात वेळ काढून जे सर्व मान्यवर नातेवाईक उपस्थित ग्रामस्थ सर्व उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी माझा वेठेकर परिवार आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की आमच्या आईला खूप अन्नदानाची आवड होती. रस्त्यावरून कोणी गेल्यानंतर तिनं जेवण दिल्याशिवाय किंवा चहा पाण्याशिवाय कोणाला परत पाठवलं नाही. तरी ही पाहुण्यांना आणि सर्व नातेवाईकांना, ग्रामस्थांना विनंती करतो, कुणी दोन घास जेवल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी सर्वांना विनंती करतो. आणि आमच्या आईला मी आपणा सर्वांच्या वतीनं आणि आमच्या परिवाराच्या नातेवाईकांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.